नमस्कार मुलींनो, Vandana Malode Kitchen तुमचं स्वागत आहे. आज आहे ना तुम्हाला कुळदाची जिलेबी दाखवते मी. कुळीत असतात ना, कुळदाचे पीठ अर्धा किलो मी दळून घेतलं आहे. तर त्यासाठी लागणार आता हे साहित्य. कच्चे शेंगदाणे घ्यायची, कारण कच्चे शेंगदाणे ना अशी मऊ आणि छान येतात, हे भाजलेली नाही घ्यायची. जिरे आणि मिरची, आपल्याला ला लाल मिरची, तुम्ही हिरव्या मिरची करू शकता, पण शक्यतो लाल मिरची करूनच बघा माझ्या याने खूप छान लागतात, कलर पण छान येतो. कोथिंबीर घ्यायची भरपूर आणि लसूण आणि मीठ चवीनुसार. आता हे सगळं आपण मिक्सरमध्ये दळून घेऊ. मग दळताना ना एक लक्षात ठेवायचं, ह्या लाल मिरच्या आधी दळून घ्यायच्या, कारण ना त्या दळल्या जात नाही, त्याचं बी दळल्या जात नाही हे ओलं दळलं तर. म्हणून आधी मीठ आणि मिरची ही दळून घ्यायचं, आधी चक्कर मारून घ्यायचं याला चांगला. आणि जिरे पण त्याच्यातच तळायला टाकायचे, नंतर ह्या वस्तू दळायला घ्यायच्या. म्हणजे छान बारीक त्याचं बी आणि मिरची छान दळल्या जाते, कलर पण छान येतो जिलेबीचा. आता ही मिरची ना, मिरची आणि मीठ आणि जिरं हे असं दळून घेतलं ना आपण, आता त्याच्यामध्ये ना शेंगदाणे, लसूण, कोथिंबीर हे सगळं दळून घ्यायचं, एकदम बारीक दळायचं छान. थोडं पाणी टाकून दळलं तरी चालतं. आणि ही एवढी सगळी कोथिंबीर, थोडंसं पाणी टाकायचं. आता हे मिक्सरमधून आपण दळून घेतलं चांगलं बारीक. आता याच्यातलं ना पीठ मळून घेऊ आपण. आता एवढी चटणी ठेवायची आपल्याला फोडणी द्यायला, अर्धी याच्यातून पाण्याला फोडणी द्यायला. पाणी पण टाकायचं चांगलं, थोडंसं असं आपण पोळ्यांचं पीठ मळतो असं मळून घ्यायचं चांगलं. बघा असा गोळा झाला मग मळून, असा गोळा मळून घ्यायचा. आता पाण्याला फोडणी देऊ आपण राहिलेल्या त्या चटणीची. म्हणजे एकीकडे पाणी पण उकळत ठेवायचं, आंधण पण, आणि ही पण वळणं होते. आता आंधणासाठी तेल घेऊ आपण. तेल टाकायचं पातेल्यात, पातेलं गरम झालंय. तेलाची अजिबात कंजूशी करायची नाही, तीन चार उभळ्या तेल टाकूनच द्यायचं, कारण ह्या जिलेबीला ना तेल खूप लागतं. फोडणीला आहे ना आता काहीच टाकायचं नाही, फक्त आपण हे दळलेलं ते ठेवली ना चटणी तीच टाकायची फक्त, दुसरं काहीच नाही टाकायचं आपल्याला. मोहरी नाही, हिंग नाही, काहीच नाही. थोडीशी टाकायची ती पण, नाही तर मग ते रशी ना खूप तिखट होऊन जाते. आता ही मिरची चांगल्या प्रकारे चटणी आपली ती दळलेली तळून झाली एकदम व्यवस्थित. आता त्याला याच पाण्याची फोडणी देऊन टाकायची आणि हे पाणी चांगलं उकळू द्यायचं आपल्याला आंधण.
आणि भरपूर ठेवायचे, म्हणजे छान मोकळे शिजतात एकदम व्यवस्थित. आपण हे चांगले वळून घ्यायचे. तुम्ही पीठ लावून पण वळू शकता, पण मी हेच तेल लावूनच वळते नाही, मला ती सवय आहे ना, मी असं अशी वळून घ्यायची चांगले. तेल लावलेले मऊ शिजतात पण लवकर आणि मऊ पण होतात छान. खूप जाड नाही वळायची, बारीकच वळायची. अशी वळून इथं ठेवायची. छान वळून झाले सगळे सगळ्या पिठाचे. आणि थोडंसं एवढंसं पीठ ठेवलं ते आपण पाण्यात कालवून नंतर टाकणार आहे. आणि याला पण आता अंधनाला पण चांगली उकळी आली, एवढीच उकळी येऊ द्यायची. खूप मोठा गॅस करून उकळी येऊ दिली आणि ते सगळं उतू जातं. मग आता हे असे थोडे थोडे टाकायचे शिजत. गॅस कमी करायचा, कारण हे पाणी ना उतू जाऊ द्यायचं नाही अजिबात खाली, शिजवायलाच ते वापरायचं फक्त. अगदी मधल्यामध्ये शिजू द्यायचं पातीला. हे पाणी उतू गेल्यानं सगळी चव जाते मग त्याची, आणि ते उतू जातच, कारण त्याच्यात याचं पिठाचं प्रमाण राहतं ना. सारखं गॅस कमी करत राहायचं, लक्ष ठेवायचं शिजताना. तशी तुम्ही कुकरमध्ये बी लावू शकता, चार शिट्ट्या घ्यायच्या, असंच अंधण ठेवायचं आणि कुकरमध्ये लावायचं. अशी उकळी शिजू द्यायची चांगली. हे बघ, अशी उकळी चांगली अशाच उकळीत शिजू द्यायची. खूप मोठा गॅस करायचा नाही, असा मीडियम गॅसवरच शिजू द्यायची. मीडियम फ्लेमवर एकदम छान बघा अशा उकळीत शिजू द्यायचे चांगले. झाकण नाही ठेवायचे, झाकणाने पण उतू जातात ते, आणि असं पण उतूच जाऊ द्यायचं, लक्ष ठेवायचं सारखं असं करत राहायचं. ते सगळं तेल ते सगळं खाली गेलं ना मग त्याची चव बिघडते. कुकरपेक्षा असे छान लागतात. असे वीस एक मिनटं शिजू द्यायचे चांगले एवढ्या कमी फ्लेमवरच. झाकण ठेवताना ना अशा पद्धतीने ठेवायचं. वरती ताटात आता हे पाणी ठेवलंय आणि उचटणी अशी ठेवायची नेहमी, म्हणजे ती उतू जाते. आणि तरी पण फ्लेम रोज लोच करायची, कारण आहे ना उतू जाण्याची शक्यता असते. आता ही आपण काढून घेऊ, आपल्याला हे पीठ टाकायचं आहे ना. ते मग आपण पीठ ठेवलं होतं ना, तर पीठ आता थोडंसं थंड पाण्यातच क कालवून घ्यायचं, कारण आहे ना गरम पाण्यात कालवलं का त्याचे असे गठुळे बनून बनून जातात लगेच, मग ते काही नीट व्यवस्थित कालवले जात नाही आणि त्याचा रशी पण चांगला नाही होत, मग ते फुटत नाही गरम पाण्यामध्ये गठुळे असे होऊन जातात, ते गाठी होऊन जातात त्याच्या, ते थंड पाण्यात पटकन विघरून जाते.
आणि ते असं मोठ्या उकळीमध्ये सोडून द्यायचं. थोडी मोठी उकळी घ्यायची, त्यात हे पाणी सोडून द्यायचं. म्हणजे ते आता बऱ्यापैकी शिजले हे बघा. तुम्हाला हलवायचे असले ना फक्त असं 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 करायचं, गोल इकडनं इकडनं असे गोल फिरवून द्यायचे फक्त, असे असे फिरवायचे, असे अशी फिरवायची फक्त, म्हणजे ते सगळ्या बाजूने शिजतात. अशी फिरवायची अशी, बाकीची कोणतीच हालचाल नाही करायची, तुटून जातं हालचाल केल्यावर. आणि असे हे पीठ सोडून द्यायचं त्याच्यामध्ये मोठ्या उकळीमध्ये. आता ही कुळदाची जिलेबी तयार झाली आहे बा, किती छान शिजते, कलर पण छान आला आहे त्याचा. असे बा, हे बा, असे पटकन दाबले जातात आणि कलर असा होतो शिजल्यावर. आता घ्या चमच्याने खायला सुरुवात करा. छान एकदम माझी रेसिपी करून बघा, एकदम आवडेल. आणि थंडीची आणि पावसाळ्यात ही खायलाच पाहिजे, शरीराला इतके चांगले राहते. पोट साफ होतं, वाताचा प्रकार कमी होतो शरीरातला, सर्दी खोकला जातो अगदी छान. आणि त्याचा रस्सा पण भातासंग पण, पांढऱ्या भातासंग पण तुम्ही खाऊ शकता. असा रस्सा त्याचा खालचा रशी तो तो इतका छान लागतो का बस भाताबरोबर. माझी रेसिपी करून बघा, आवडेलच तुम्हाला. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, पण नक्की करा माझी रेसिपी ही.